नमस्कार सर्वांना, जोहार. बरेच दिवस झाले, दिवस म्हणजे बरेच महिने झाले, आपल्या चॅनलला अजून एकही कॉमेडी व्हिडिओ आलेला नाही आहे. तर लवकरच तुमच्या भेटीला कॉमेडी व्हिडिओ घेऊन येतोय, भानगडचा तिसरा भाग. तर सर्वांनी बघण्यासाठी तयार राहा. लवकरच तुम्हाला भानगडचा तिसरा भाग पाहायला भेटेल. शूटिंग चालू आहे आणि शूटिंग पूर्ण झाल्यानंतर अपलोड करू. तोपर्यंत गाणी वगैरे टाकलेली आहेत मी चॅनलला, ती बघा, त्याचा आनंद घ्या. Thank you.
मेरा नाम शाखा है.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या Shakha Bhai या यूट्यूब चॅनलवरती. तर बरेच दिवस झाले आपल्या Shakha Bhai या यूट्यूब चॅनलवरती आपण व्हिडिओ टाकला नव्हता. तर फायनली मी तुमच्या भेटीसाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर तुम्ही थंबनेलवरनं आणि टायटलवरनं समजलं असेलच की आज आपण कोणत्या व्हिडिओची किंवा कोणत्या शॉर्ट फिल्मची अपडेट घेऊन आलेला आहे. तर आपल्या पालघरचा सुपरस्टार, पालघरचा किंग तो म्हणजेच Nitesh Bundhe. तर Nitesh Bundhe याची भानगड ही शॉर्ट फिल्म आपण सर्वांनी तर बघितलं असेलच. तर भानगड ही शॉर्ट फिल्म आपल्या पालघरमध्ये भरपूर अशी फेमस झालेली होती, भरपूर अशी व्हायरल झालेली होती. तर याच भानगड या शॉर्ट फिल्मचा भाग 2 Nitesh Bundhe यांनी आणलेला होता. तर लवकरच भानगड या शॉर्ट फिल्मचा भाग 3 आपल्या भेटीसाठी Nitesh Bundhe घेऊन येणार आहे. भानगड या शॉर्ट फिल्मची शूटिंग वगैरे झालेली आहे. लवकरच येत्या 4-5 दिवसात नितेश बुंदेच्या चॅनलवरती भानगड ही शॉर्ट फिल्म आपल्याला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, भानगड भाग 1 आणि भानगड भाग 2 या शॉर्ट फिल्ममध्ये जेवढे कलाकार होते, जवळपास या शॉर्ट फिल्ममध्ये 18 कलाकार असतील. तर हे सर्व जे कलाकार आहेत तेच आपल्याला भानगड भाग 3मध्ये बघायला भेटणार आहे. मुख्य कलाकार म्हणून Nitesh Bundhe असेल, लक्ष्मी सातवी, तसेच साईड कलाकार आहेत मिस्टर अलीबाबा, जे जे कॉमेडियन, सारिका पाचलकर, सूरज कवले, तसेच आर्यन आदिवासी ग्रुपचे सर्व मेंबर, हे सर्व कलाकार या आपल्याला Bhangad भाग 3मध्ये बघायला भेटणार आहेत. तर भानगड भाग 1 आणि भानगड भाग 2 ही शॉर्ट फिल्म आपल्या पालघरमध्ये भरपूर अशी फेमस झालेली होती, व्हायरल झालेली होती. तर भानगड भाग 3 ही पण आपल्या पालघरमध्ये भरपूर अशी फेमस होणार आहे किंवा भानगड भाग 3मध्ये पण त्यांनी काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न केलेला असेल. तर लवकरच ही आपल्याला भानगड भाग 3 Nitesh Bundhe यांच्या चॅनलवरती शॉर्ट फिल्म बघायला भेटणार आहे. तर Nitesh Bundhe यांच्या चॅनलची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवलेली आहे. तुम्हाला जर लवकरात लवकर भानगड भाग 3 ही शॉर्ट फिल्म जर बघायची असेल तर Nitesh Bundhe यांच्या चॅनलला तुम्ही आता सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, भानगड भाग 1 आणि भानगड भाग 2 या शॉर्ट फिल्मला आपण जेवढा प्रतिसाद दिला, या शॉर्ट फिल्मला आपण जेवढं व्हायरल केलं, तेवढ्याच येणाऱ्या भानगड भाग 3ला पण आपण सपोर्ट करायचा आहे, लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. मित्रांनो, Nitesh Bundhe यांनी खूप सारी या शॉर्ट फिल्ममध्ये मेहनत केलेली असेल, कारण की 18-20 जणांना एकत्र घेऊन काम करायचे, शूटिंग करायची म्हणजे मित्रांनो खायची गोष्ट नाही. तर भानगड भाग 3 आल्यावर शॉर्ट फिल्मला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि Nitesh Bundhe यांच्या पण चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. बाकी भानगड भाग 3 ही येणार आहे हे कोणाकोणाला माहीत होतं किंवा कोणाकोणाला माहीत नव्हतं नक्की कमेंटमध्ये सांगा. बाकी आजची अपडेट आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन Shakha Bhaiची व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या Shakha Bhai चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तुझ्या माझ्या बामध्ये झाली भानगड ग, तरीही लक्ष माझ तुझ्याकड ग. भानगड ग, लक्ष तुझ्याकड ग. भानगड ग, लक्ष तुझ्याकड ग.
मेरा नाम शाखा है. दिलजले.